करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या पर्यटक भाविकांसाठी देवस्थान समितीकडून मोफत अन्नछत्र सुरू व्हावं ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यावर पर्याय म्हणून देवीच्या अभिषेक आणि अन्य धार्मिक विधीमध्ये सहभागी होणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान समितीकडून प्रसादरूपी भोजन दिलं जातं. या भोजनाला भाविकांकडून चांगलीच पसंती मिळतेय. सध्या दररोज सरासरी 200 भाविक या अभिषेक प्रसाद भोजनाचा लाभ घेत आहेत.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई म्हणजे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. गेल्या काही वर्षात पर्यटक भाविकांचा Kolhapur आत ओघ वाढत असून सुट्टीच्या कालावधीत रोज 50 ते 75 हजार भाविक देवी दर्शनाला येतात. या भाविकांना श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टच्या वतीनं प्रसादरूपी मोफत भोजन दिलं जातं. मात्र राज्यातील अन्य काही देवस्थानच्या वतीनं जसं मोफत अन्नछत्र चालवलं जातं तसं अन्नछत्र देवस्थान समितीकडून सुरू करावं अशी सुद्धा मागणी होतीये. अशावेळी देवीला अभिषेक घालणाऱ्या भाविकांसाठी मंदिर आवारातच एक छोटेखानी अन्नछत्र देवस्थान समितीकडून चालवलं जातंय हे फारच कमी लोकांना माहिती आहे. देवीच्या कुंकुमार्चन, पाद्यपूजन, पंचामृत अभिषेकासाठी देवस्थान समितीकडं किमान 500 रुपयांची देणगी पावती करावी लागते. देवीच्या उत्सव मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर संबंधित भाविकांना देवस्थान समितीच्या कार्यालयाशेजारच्या एका छोट्या अन्नछत्रामध्ये दुपारी 12 ते 3 या वेळेत हे प्रसादरूपी भोजन दिलं जातं. त्यामध्ये देवीच्या नैवेद्याची एक पुरणपोळी, मसाले भात, वरण, भाजी, आमटी, शिरा, लोणचं अशा पदार्थांचा समावेश असतो. अभिषेक केलेल्या एका व्यक्तीला हे प्रसादरूपी भोजन मोफत दिलं जातं, तर दुसऱ्या व्यक्तीसाठी 10 रुपये आणि अन्य सर्व सहकारी भाविकांना प्रत्येकी 30 रुपये दरात हे प्रसादरूपी भोजन दिलं जातं. देवस्थान समितीकडून सुरू असलेल्या या प्रसादरूपी अन्नछत्रात दररोज सुमारे 200 भाविकांना लाभ मिळतो. मंदिराच्या आवारातच हे प्रसादरूपी भोजन मिळत असल्यानं भक्तही समाधान व्यक्त करतात.